नमस्कार मित्रांनो, shree swami samarth. तुमचे हृदय अशा व्यक्तीला द्या ज्याचा हेतू मजबूत आहे आणि जो दिसण्यात नसून मनाने चांगला आहे. स्पष्टपणे बोलणारी व्यक्ती चांगल्या काट्यासारखी असते. ते निश्चितपणे काही काळ दुखते, पण फायदे आयुष्यभर होतात. जर एखाद्याला माफ केलं तर तुम्ही शहाणे आहात. जर तुम्ही त्या व्यक्तीला दुसऱ्यांदाही माफ केले तर तुम्ही खूप हळवे मनाचे असले पाहिजे. पण जर तुम्ही त्या व्यक्तीला तिसऱ्यांदा माफ केले तर तुम्ही जगातील सर्वात मोठे मूर्ख आहात. आयुष्यातील सर्वात महागडी गोष्ट म्हणजे तुमचं वर्तमान. जो एकदा निघून गेला तर मग जगातील सर्व संपत्ती देऊनही आपण ते विकत घेऊ शकत नाही. आपले विचार आपल्याला घडवतात, म्हणून शब्दांवर नव्हे तर आपल्या विचारांवर लक्ष द्या. विचार हे नेहमी जिवंत राहतात. पृथ्वीवर जसे हवामान बदलते त्याचप्रमाणे जीवनात सुख दुःख येतात आणि जातात. हजारोंच्या गर्दीतही वाईट तुम्हाला सापडेल, जसे गायींच्या कळपात वासराला त्याची आई सापडते. पण जोवर जो देवावर विश्वास ठेवतो त्याला वाईटातही चांगुलपणा सापडतो. खूप हसणारा आणि बोलणारा माणूस जर गप्प झाला तर तो आतून तुटला आहे असे समजावे. स्वतःचा कधीही गर्व करू नका. दगडसुद्धा जड होऊन पाण्यात आपले अस्तित्व गमावून बसतो. जर देव तुम्हाला जास्त वेळ थांबायला लावत असेल तर तुम्ही जे मागितले त्यापेक्षा तो तुम्हाला जास्त देईल. अहो, हा टप्पाही निघून जाईल, जरा धीर धरा. सुख नाही तर दुःखाचा अर्थ काय? जेव्हा तुमचे मन अस्वस्थ असेल तेव्हा काही करू नका. फक्त डोळे मिटून श्रीकृष्णाचे नाव घ्या. बुद्धीने पैसा कमावता येतो, पण पैशाने बुद्धिमत्ता विकत घेता येत नाही. शब्दांतून आपण फक्त इतरांसाठी जगलो तर कोणाचीही तक्रार नसते. सर्व काही आपल्यासारखे दिसते. परंतु जेव्हा स्वतःसाठी काय विचार करू लागलो तर जग शत्रू झाले. लहान माणसाचा जीवनाचा अनुभव मोठ्या प्रसंगी उपयोगी पडू शकतो आणि मोठा माणूस छोट्या गोष्टींवर आपला अधिकार दाखवतो. तुमच्या हातून कोणीही हिसकावून घेऊ शकते, पण तुमच्या नशिबातून तर नाही ना. आयुष्यात पुढे जायचे असेल तर आधारावर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवून जायला शिका. तुमचे देवावर श्रद्धा असेल तर कठीण प्रसंगातूनही मार्ग निघतो. गरज असली की मग सगळ्यांची जीभ गोड होते. तुम्ही जितके सत्यवादी असाल तितके तुम्ही एकटे राहाल. जेव्हा आयुष्य तुम्हाला रडवते तेव्हा समजून घ्या की जीवन तुम्हाला रडवत नाही, तुम्हाला शिकवत आहे.
प्रत्येकाला त्याचा अर्थ कळला पाहिजे. एखाद्यावर जास्त रागवण्यापेक्षा त्याचे महत्त्व आपल्या आयुष्यात कमी करणे चांगले. सगळं माहीत असूनही जर तुम्ही चुकीला चुकीचं म्हणू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढू शकत नाही. जो तुमच्या दुःखात आपले सुख विसरतो त्याच्यापेक्षा कोणीही तुमच्या जवळचं असू शकत नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. जर तुम्ही हळू चालत असाल परंतु आयुष्यात कधीही थांबलं तरीही तुम्ही सर्वात वेगाने चालत आहात. Shree swami samarth.